पूर्ण पपई टाकली बघा, मोठीच्या मोठी पपई टाकली कोंबड्यांना. ह्या वर्षी कोंबड्यांनी भरपूर पपया खाल्ल्या, भरपूर म्हणजे भरपूर पपया खाल्ल्या कोंबड्यांनी. पपई, पेरू, कोंबड्यांचं नुसती मज्जाच आहे पेरू आणि पपईमध्ये. खा खा शाहरुख खान खा. 5 वाजले तरी असं वाटतं का 5:30 वाजले का, एकदम 6 वाजले की असं वाटतं अरे ह्या टायमाला तर काल दिवस मावळायला जातो, तेव्हा सुट्टी रानातनं बायका घरी यायला निघतात ह्यावेळेस. म्हणजे डिसेंबरमधला विषय सांगते तुम्हाला, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. संध्याकाळचे 5:48 झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. तर मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय हे मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. मला एक काल, मी असं नेहमी म्हणते, सो मला काल एक कमेंट आलेली आहे आणि ती कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. मला सुरेश पाटील असं त्या दादांचं नाव आहे, त्यांनी मला सांगितलं, ताई तुमचा व्हिडिओ मी सुरत गुजरातहून बघत आहे. So thank you so much Suresh दादा, आभारी आहे आणि तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि जर तुम्ही अशीच मला कमेंट कराल तर मी नक्की तुमच्या कमेंट मी वाचून आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन, सांगणारच मी ते. सो सुरेश दादा, thank you so much. तुम्ही सुरत गुजरातवरून माझे व्हिडिओ बघतात. आमचेही तिथे रिलेटिव्ह आहेत, पण कुठे आहेत माहीत नाही आहे. तो असं मला छान वाटतं कोणाची कमेंट आली की अरे हां इथून आपले व्हिडिओ बघतात. सुरुवात आहे आपली, तुमचा आशीर्वाद आहेच, राहणारच आहे. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओला सुरेश दादाच्या नावाने सुरुवात केलेली आहे. चहा ठेवलेला आहे, नेहमीप्रमाणे बाहेर बसायचे चहा घ्यायला. कुत्री बघताय. फक्त आवाज आला बघा, सगळ्या कोंबड्या आल्याच. फक्त तांदूळ पाखडण्याचा आवाज येऊ द्या. अगं बाई, पिलं पण तिथंच.
पिल्लांचं मला भीती वाटते. थांब. सारखी ती एक एक त्या माणसं येतात बाई विहिरीवर जाळं टाकायला. आपण त्यांना काय बोलू पण शकत नाही. आमच्या एक बाजूचे आहेत तेच बोलत नाहीत काय, आपण एकटीनेच काय बोलायचंय. आणि एवढ्या पक्ष्यांचा जीव जातो ना, काय असतील पारवे बिरवे असतील तर काय, पारवे पकडण्यासाठी येतात माणसं, पारवे. अरे आता 2 दिवस झालं, आता जाळ टाकलेलं परत टाकतो का? दिवस मावळले आणि मित्रांनो दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. विहिरीवरती ना सारखंच येतात ते पाखरं धरायला. कसे जाळे टाकतात काय माहिती, त्यांना सरकारची भीती नाही आणि कोण तक्रार करणार आहे सरकारला काय माहिती. हे म्हणजे जाळं टाकणं हे त्यांचा पेशाच आहे तो. विहिरीवरती आपल्या जाळे टाकतात, म्हणून साठी मी आले बघते कसं जाळं टाकतात. सगळ्यांनी बोललं तर मी पण बोले ना, पण कोणी बोलतच नाही आहे. बोलायला पाहिजे सगळ्यांनी मिळून. मला फार तळमळ वाटते असं प्राण्यांना कोणी हे केलं की, त्रास दिला की, पक्षी प्राणी. जसे आपल्याला मानवाला आझादी आहे ना, तसंच घटनात लिहून ठेवलेलं आहे बाबासाहेबांनी, सगळ्यांना आझादी आहे. पहा आमची विहीर. मला तर काही जाळं दिसत नाही बाई, पण कसलं जाळं असतं कुठ काय दिसत नसेल तर काय माहिती. हे पहा सुगरणीचे खोपे. पहा आमच्या विहिरीमध्ये किती खोपे आहेत. काय बघत होते काय माहिती, ते वाकून तर बघत होतीस ते खडूस लोक सगळी. झाली बाई सगळ्यांची राहणारी कामे मोकळी. हे बघा ती वस्ती आहे ना, आता तिथं राहायला आले लोक, झाले असेल 2-4 महिने राहायला येऊन. कमी झाली. काळी काळी भंगार राहणं आता परत पाऊस पडेपर्यंत. हे तुरी निघाले की नांगरून पण झालं. काही आहे खालची ती ज्वारी, पण ती सगळी पाखरांनी खाल्ली. क्वचित कोणाच्या लिंबोण्या वगैरे असतील, जे जे फळांची झाडं त्याची फळांची झाडं, कोणाचा ऊस असेल ते ऊस खायला गुरांसाठी मका केले असेल तरच. हे आपल्या मधल्या रानात बांधावरती झाडं होती ती आपले काढून टाकली आपण, सरळच बांध केलेला आहे.
पहा, पावसाळ्यामध्ये सगळा हा गेट हिरवागार होता वेलींनी, झाडाझुडपांनी. आता एकदम आपल्याला परत गेट करावं लागेल. करता करता गेट राहिला. एवढी एक्स्ट्रा फुलं झाडावरतीच येतात बघा. फारच आपल्या झाडाला फुलं येत आहेत. बस ना बाबांनो, तुम्हाला कोंड्यासाठी मी बाहेर थांबले. मला आतमध्ये स्वयंपाक करायचा आहे. जा ना आपा तुमच्या तुमच्या घरामध्ये. जा आतमध्ये, जा आतमध्ये. पिल्लाची कोंबडी मी कोंडलेली आहे. आणि आपला भ्रूण सेट कसा बसलेला आहे. खुर्चीवरती बसून मी लसूण सोलला आणि तिथेच ठेवला आहे लसूण. बघा, शुभ्रा गेली, घुंगरू गेलं आपलं गव्हाणीमध्ये. गव्हाणीमध्येच जातात ह्या मावल्या. बसा साहेब तुम्ही, मी काम करतोय, बसा. नाही तर इकडे आले की कोंबड्या सगळ्या पळून जातील. ब्रुनो नुसता कोंबड्यांच्या मागे लागन. तीन राहिले, त्यातलं एक चाललेलं, अजून हे दोन राहिले, एक कोंबडा कोंबडी राहिले. इकडची वेगळी बसतात. एक कोंबडी आहे ना इथे बसली होती, इथे बसली होती कोंबडी. इकडे बसलेली कोंबडीने पिल्ली काढली ना, तिचा हा पूर्ण इकडचा एरिया कोंबड्यांनी एरिया वाटून घेतलेला आहे. आणि काळी कोंबडी होती ना, तिने इकडे पिल्ले काढली तर तिचा सगळा इकडचा एरिया. इकडची पिल्लं तिकडे जात नाही, तिकडची पिल्लं इकडे येत नाही, एका जाळीमध्ये जात नाही. म्हणून आम्ही ही दुसरी जाळी केलेली आहे. चला आता यांना कोंडून ठेवते. दिवस सगळे वरतीच एकामेकाला मारून बसतात. हा बघा बघा शाहरुख खान काजलला कसा घेऊन बसलाय बघलत. वा रे शाहरुख खान, इथं पण तुझी दादागिरीच का? इथं पण तुमची जोडीच. हिला पण इथं कोंडलेलं आहे पिल्लांच्या कोंबडीला. इथं आपल्याला दोन अंडी दिसत आहेत. मग अशी कोंबडी पिल्लं कोणत्या दोन अंडी दिसली, घेते मी ती दोन अंडी. ते मी अंडी ठेवते. अंधार असल्यामुळं काय दिसत नाहीये. चल ये सोन्या, ये बाबू. अगं माझे सोनू, चल बाई, चल बाबू. आणि चला येतील पप्पा, येतील तेव्हा येतील. मग आपण काय बाहेरच बसायचं का वाट बघत? हा, बाहेरच बसायचं का बाबू आपण वाट बघत? इथे बस, गार हवा सुटली बाहेर. आपल्या मित्रांशी बोल बाळा, बोल मित्रांशी आपल्या बोल. मित्रांनो, आपला ब्रुनो तुमच्याशी बोलतोय बघा.
<laughs> असं बघा कसं माझा ब्रुनो बोलतो. हा मी बोलते थांब. हा हा मी बोलते. इकडे इकडे वरती बघ, इकडे बघ, इकडे बघ. भाजी करायची आहे पण आता नको, आत आत बाहेर आत बाहेर नको करायला. की करू काय? आज आमच्या गावामध्ये हरिभक्त परमपूज्य हनुमंत मते महाराज यांच्या गाडीमध्ये सर्व देवपूजा व देवांना जेवण असतं. तर ह्यातलं मी थोडा व्हिडिओ काढलेला आहे. देवाला पुरणपोळीचा नैवेद्य असतो नित्यनेम. आणि हे बघा, हे आपले मते बाबा बसलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्र यांना बाबा म्हणून म्हटलं जातं आणि ओळखतात बाबा म्हणून, मते बाबा. काहीतरी मला काही सुचत नाहीये. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. मी आणि ब्रुनो असंच बसणार आहोत. आम्ही वाट पाहत आहोत, आपली गाडी येण्याची वाट पाहतो.